नमस्कार मैत्रिणींनो, creative women fashion मध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत आहे. चाळीस ते पन्नास ह्या एजमध्ये कसे ड्रेस वापरावेत ह्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मैत्रिणींनो, आपल्या एजनुसार आपल्या पर्सनॅलिटीला सूट होतील आणि अतिशय सुंदर दिसतील अशा ड्रेसची निवड करा. चाळीस ते पन्नास ह्या एजमध्ये लाईट कलरचे किंवा पेस्टल कलरचे ड्रेस निवडा, जे तुम्हाला फारच सुंदर दिसतील. जास्त हेवी वर्क असणारे किंवा जास्त भडक रंगाचे ड्रेस निवडू नका. तुमच्या एजला अनारकली ड्रेस, लाँग कुर्ती किंवा कुर्ती सेट, प्लेन ड्रेस असे ड्रेस निवडू शकता. लाईट कलर्समध्ये प्लाझो सूट घेऊ शकता किंवा लेगीज कुर्ती वापरू शकता. खूप छान दिसेल. तुम्ही जर फिट असाल तर तुम्ही कोणतेही ड्रेस यूज करू शकता, पण जास्त हेवी वर्क असणारे किंवा जास्त असे भडक रंग असणारे ड्रेस किंवा डिझायनर स्लीव्ज असलेले हे ड्रेस तुमच्या पर्सनॅलिटीला छान दिसत नाही. कोणतेही ड्रेस घेताना शॉर्ट स्लीव्जऐवजी जर तुम्ही थ्री फोर हँड किंवा फुल हँडचे ड्रेस निवडलात तर तुमच्या पर्सनॅलिटीला जास्त सुंदर दिसतात. त्याचबरोबर राऊंड नेक, कॉलर नेक किंवा हायनेकचे ड्रेस तुम्हाला खूप सुंदर दिसतील. प्लेन चंदेरी किंवा रेयॉनच्या कुर्तीवरती तुम्ही डिझायनर दुपट्टा स्टाईल केला तर आणखीन छान दिसाल किंवा अशा प्रकारचे प्लाझो सूटसुद्धा यूज करू शकता. व्हिडिओ हेल्पफुल वाटल्यास एक लाईक नक्की करा.